नमस्कार, माझे नाव आहे अनुश्री सुहास हगवणे. मी पहिल्या गटात आहे. मी तुम्हाला श्लोक म्हणून दाखवणार आहे. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञानात हरणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरी पाठवी. हेरंबा गजनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे. माता सेनुर प्राजरी वैवरे दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्त हरे मनोरथ पुरे देखो दिया चिंत हरे. गोसावी सुत वासुदेव कैवरे या मोरयाला स्मरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.